नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आपण बैलगाडी क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी व अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. चला तर मग आज आपण आपल्या आजच्या विषयाकडे वळू. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर, सर्जा, पिस्टन, कॉकटेल, रायफल, सुंदर असे बरेच नामवंत नंदी उद्या होणाऱ्या सोमवार दिनांक अठरा तीन दोन हजार चोवीस रोजी भव्य मंडाईमाता केसरी ओपन बैलगाडा शर्यत मैदानात हे नामवंत नंदी येणार आहेत. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मावळ मुळशीकरांची आणबान शान बकासुर देखील या मैदानात उद्या येणार आहे आणि बरेच नामवंत नंदी देखील या मैदानात येणार आहेत. मित्रांनो, या मैदानाची माहिती आपण जाणून घेऊया. मित्रांनो, प्रथम क्रमांक आहे एक लाख रुपये, द्वितीय क्रमांक आहे एक्केचाळीस हजार रुपये, तृतीय क्रमांक आहे एकतीस हजार रुपये, चतुर्थ क्रमांक आहे एकवीस हजार, पंचम क्रमांक आहे अकरा हजार, सहावा क्रमांक आहे आठ हजार, सातवा क्रमांक आहे पाच हजार. मित्रांनो, याचे प्रक्षेपण एस टी सी लाईव्ह वर होणार. मित्रांनो, आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. चला तर मग भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.